आज आपण रक्षाबंधन स्पेशल रेसिपी करतोय, ती म्हणजे आपल्या छोट्या मोठ्या भाऊबंधांचं तोंड गोड करण्यासाठी बाउंटी बार तयार करतोय. इथं मी एक ओला नारळ घेतलाय, याचा आता आपल्याला डेसिकेटेड कोकोनट तयार करायचंय. आता हे नारळाचे मी छिलके काढून घेतले, बटाट्याचे जसे साल काढून घेतो तसे. आता हे मी ग्राइंडरमधून बारीक करून घेते, मिक्सरमधून. नारळ बघा छान दळून घेतलाय, एकदम बारीक दळायचा आपल्याला. इथे एक पॅन ठेवलाय, अगदी कमी गॅस केलाय. आता आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घरीच तयार करायचंय. आता हा नारळ आपल्याला एक 7-8 मिनिटं तरी गरम करून घ्यायचा आहे. आपोआप त्यातलं पाणी शोषले जातं आणि मस्त कोरडं आपलं डेसिकेटेड कोकोनट तयार होऊन जातं. मी नेहमी घरी करते. आता हे मी मंद आचेवरच भाजून घेते हे नारळ चांगलं. आपलं बघा 7-8 मिनिटं झाले, आपलं डेसिकेटेड कोकोनट तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडं थंड करून घेते. आपलं डेसिकेटेड कोकोनट बघू शकता थंड होऊन गेले. आता आपण बाउंटी बार तयार करूया. सेम पॅन घेतलेला आहे, इथं अर्धा कपाच्या वर दूध घेतलंय, 150 ml दूध आहे. आता हे थोडं गरम होऊ देऊया. दूध उकळलं आहे, आपण आता केसर टाकूया. केसरी बाउंटी बार तयार करते मी. इथं मी 10 मिनिटं केसर गरम दुधात भिजवून ठेवलेली, हे टाकूया. आता त्यात आपण हे डेसिकेटेड कोकोनट टाकूया. आता हे छान 2 मिनिटं मिक्स करून घेऊया. आता यात मी 100 ग्रॅम साखर टाकते. साखर आपल्या आवडीनुसार घ्या. आणि वरून आपण चॉकलेटमध्ये पण डीप करणार आहोत हे बाउंटी बार, म्हणून साखर जरा मी कमी टाकलेली आहे. आपलं बाउंटी बारचं मिश्रण बघू शकता तुम्ही, सगळं दूध मिश्रणात छान मिक्स होऊन गेलं आहे. आपलं जाड पण व्हायला लागलं आहे मिश्रण, तुम्ही बघू शकता. आता ह्या स्टेजला आपण इथं 3-4 चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती टाकूया. आता हे पण छान मिक्स करून घेते. कलर बघा, केशरमुळे छान कलर आलाय आपल्या मिश्रणाला. 7-8 मिनिटं लागलेले आहे. आपलं मिश्रण बघा आपोआप पॅन सोडून दिलेलं आहे, अजिबात चिटकलेलं नाही आहे. मी नॉनस्टिकचाच पॅन घेतला आहे, पण तरी नाही चिटकणार हे मिश्रण.
आपलं मिश्रण छान तयार होऊन गेलं आहे. आधी 5 मिनटं मी दुधात डेसिकेटेड कोकोनट मिक्स केलं, नंतर मिल्क पावडर टाकल्यानंतर 3-4 मिनटं आणखीन मिक्स केलं. आपलं मिश्रण छान जाड होऊन गेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण थंड करून घेते. आपलं मिश्रण बघू शकता छान थंड झालंय. तुम्ही अशी पण बर्फी थापून घेतली तरी खूपच छान ही बर्फी मलाई बर्फीपेक्षा छान लागते. आता आपण बाउंटी बार तयार करून घेऊया. तुम्ही गोल किंवा तुमच्या आवडीनुसार तयार करा. आपण हा शेप देऊया बाउंटी बारला जसा असतो तसा. छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. हे बघा, असेच मी आता सगळे बाउंटी बार तयार करून घेते. हे बघा, आपले बाउंटी बार मी सगळे तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता काय सुंदर झालेले आहे. आता मी हे फ्रीजरमध्ये अर्धा तासासाठी ठेवून देते. अर्धा तास झालेला आहे आपला. आपण बाउंटी बार बाहेर काढण्याच्या आधीच इथं मी पाणी उकळायला ठेवलंय एका पातेल्यात. त्यावर असा बाउल ठेवते काचेचा. आपल्याला चॉकलेट मेल्ट करायचं आहे. इथं मी व्हाईट चॉकलेट घेतलंय कंपाऊंडचं आणि डार्क चॉकलेट. चॉकलेट कमी जास्त घेतलं चालेल. नंतर मी मुलींसाठी याचे चॉकलेट बनवणार आहे म्हणून मी जरा जास्त चॉकलेट घेतलंय. आता हे छान मेल्ट करून घेऊया. आपलं चॉकलेट बघा छान मेल्ट होऊन गेलं आणि मी जरा थंड पण करू, थंड म्हणजे रूम टेम्परेचरवर आणून घेतलंय मी चॉकलेट. एकदम क्रीमी झालंय आपलं चॉकलेट. आता मी इथं आपले बाउंटी बार पण बाहेर काढून घेतले फ्रीजरमधून, छान थंड होऊन गेले. आता आपण चॉकलेटमध्ये टाकूया. ही पळी मी बाजूला ठेवते. इथं मी काटेरी चमचा घेतलाय. छान चॉकलेटमध्ये असं बुडवून घ्यायचा बाउंटी बार. चॉकलेटमध्ये छान डीप करून घ्यायचं बाउंटी बार. आणि असे अलगद हाताने ठेवून द्यायचे. काटेरी चमचे असतील तर जास्तीचं चॉकलेट पण चमच्यातून निघून जातं खालून. बघू शकता एकदम छान झाले आपले बार. बाहेर सुद्धा असे बार मिळणार नाही. आता हे सगळे बार मी चॉकलेटमध्ये डीप करून घेते आणि एक 15-20 मिनटं तरी मी फ्रीजरमध्ये पुन्हा हे बार ठेवून देते, मग तुम्हाला दाखवते मी. 15 मिनटं झाले, मी फ्रीजरमधून आपले बार काढून घेतले. तुम्ही बघू शकता काय सुंदर झालेले आहे. आता मी तुम्हाला एक कापून दाखवते. खूप छान होतात आपले हे बार. बघा, केशर टाकल्यामुळे आपल्या बारला खूपच छान कलर आलेला आहे. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते सगळे बाउंटी बार. बघा आपले बाउंटी बार किती छान तयार झाले. अगदी केशर टाकलेली आज रक्षाबंधनसाठी नक्की बनवून बघा.